शिवसेना नेरच्या वतीने शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात हात मिळवणी करत अपात्र प्रकरणात निकाल देऊन लोकशाहीचा खून केल्याचा ठपका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जुने बस स्थानकावर असलेल्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक चौकातील बाळासाहेब यांच्या शिल्पाजवळ विधानसभा अध्यक्ष राहूल नार्वेकर यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारून रोष व्यक्त करून आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रविपाल गंधे, नितीन माकोडे, खुशाल मिसाळ, संकेत ठाकरे, दिलीप माहुरे, चंद्रशेखर तन्मय, निखिल जैत, कृष्णा मायने कृष्णा मायसे, अशोक फुलझेले, विनोद रंगारी, पंडित चव्हाण, ज्ञानेश्वर भांडे, नितीन तिमाने, विशाल मने, शुभम मेश्राम, किशोर जुळमे किशोर जुमळे, अनिल चव्हाण, राजूभाऊ चोपडे, राहुल गुल्हाने, अजय ओघड, मुरलीधर ठाकरे, गणेश ठाकरे, सुभाष खरडकर, सुरेश बागमारे, बाबाराव राठोड, अर्जुन राठोड, जय माहुरे, प्रशांत गावंडे, नितीन बोकडे, अन्सारभाई, बंडू देशमुख, संजय खोडवे, विलास चिरडे, अंकुश गावंडे, प्रकाश यशवंते, उमेश शेंदुरकर, घनश्याम ठाकरे, सागर रंगारी, अनिल बिजवे, वंदना मिसळे, वंदना उके, इतर पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल राहूल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांच्यासमोर चाळीस सोळा अपात्र आमदाराची केस सुरू असताना त्यांनी भाजपच्या दबावाखाली येऊन व शिंदे सरकारच्या दबावाखाली येऊन अतिशय चुकीचा निर्णय दिला व ही शिवसेना गद्दार एकनाथ शिंदेचीच आहे व सोळाही आमदार अपात्र होणार नाही असा हा चुकीचा निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाविरोधात राहूल नार्वेकर याचा शिवसेना नेर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि केला आहे व समोरही आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत, पण निकाल आमच्याच बाजूने लागेल हे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आज पूर्ण यवतमाळ जिल्हा व पूर्ण Maharashtra त जागोजागी राहूल नार्वेकर यांच्या या निकालाचा व त्याचा निषेध करत आहे. जय भवानी, जय शिवाजी.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.